पुण्यामध्ये गिया बार्रे आजाराच्या रुग्णांमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना दिसतेय. या आजारामुळे पुण्यातील एका विहिरीची चर्चा मोठ्या प्रमाणावर रंगलेली आहे. अनेक जण येतात, विहिरीत डोकावतात आणि फोटो सेशन करून निघून जातात. या विहिरीची एवढी चर्चा झाली की राज्याच्या आरोग्य मंत्र्यांनी देखील या विहिरीची पाहणी केली आहे. नेमकं पुण्याच्या नांदेडगावातील ही विहीर का चर्चेत आलेली आहे, पाहूयात.
विहिरीतील पाण्याने गिया बार्रे पसरला. पुण्याच्या नांदेडगावातील विहिरीची जोरदार चर्चा. आरोग्यमंत्र्यांकडून विहिरीची पाहणी. ही आहे पुण्याच्या नांदेडगावातील 4 गावांची तहान भागवणारी विहीर. ही विहीर पर्यटन स्थळ आहे की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्याचं झालं असं की पुण्यात गिया बार्रे आजाराचे रुग्ण दिवसेंदिवस वाढायला लागलेत. या रुग्णांची संख्या ही सिंहगड रोड, नांदेडगाव, धनकडवाडी या भागात अधिक आहे आणि रुग्णसंख्या अधिक असलेल्या गावांना नांदेड गावातील या विहिरीतून पाणी पुरवठा केला जातोय. या विहिरीतील दूषित पाण्यामुळेच गिया बार्रे रुग्णांची संख्या वाढत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आणि मग काय, ही विहीर पाहण्यासाठी लोकांची गर्दी जमू लागली. हौसे गवसे नवसे सगळेच ही विहीर पाहण्यासाठी येत आहेत आणि फोटो काढून निघून जात आहेत. जणू काय हे पर्यटन स्थळच आहे.
ज्या गावाला आमच्या पाणी पुरवठा होता या विहिरीतून हे पर्यटन स्थळ होऊन गेलंय. प्रत्येकजण येतोय, इथं व्हिडिओ काढतोय, इथं फोटो काढतोय आणि तो व्हायरल करतोय. पण प्रशासनामार्फत या खराब पाण्याविषयी असू दे, चांगल्या पाण्याविषयी ठाम भूमिका घेतली जात नाहीये.
नक्की पाण्यातून होतोय, कशातनं होतोय, हे प्रत्येक अधिकाऱ्यांचे आणि शासनाचं दोघांचेही वेगवेगळे स्टेटमेंट येते त्या ठिकाणी. आम्हाला पण ते कळत नाहीये की बाबा नक्की काही कशामुळे होतंय. त्या ठिकाणी पाण्याचे नमुने घेऊन तपासण्यात येत आहेत. एक जण म्हणतोय की पाण्याचे नमुने पिण्यायोग्य पाणी आहे, त्याच्यावर त्यांचे काहीतरी कुठेतरी मतभेद दिसत आहेत.
पुण्याच्या नांदेड गावातील विहिरीची एवढी चर्चा झाली की राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनीही या विहिरीची पाहणी केली. त्यासोबतच केंद्रीय आरोग्य पथकानंही या विहिरीची पाहणी केली आहे.
ज्याची प्रतिकारशक्ती कमी असते अशा प्रतिकारशक्ती कमी असणाऱ्या लोकांना या आजाराची लागण होते आणि मग त्याच्यानंतर त्याच्यावरती योग्य ती उपाययोजना करून आपण त्याला दुरुस्त करू शकतो. दुर्दैवानं आपल्याकडचा एक पेशंट डेथ झाला. आता पुणे महानगरपालिका असेल किंवा आरोग्य विभागाची सगळी यंत्रणा असेल, योग्य त्या उपाययोजना करण्याबद्दल आमच्या आरोग्य विभागाच्या टीमने इथं व्हिजिट्स दिलेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये या आजाराचा फैलाव तर होणारच नाही, परंतु दूषित पाण्यामुळे असेल किंवा अन्य कारणाने असेल, जे कुठलं कारण असेल त्या कारणावरती सुद्धा योग्य उपाययोजना करण्याबद्दल पुणे महानगरपालिकेला आणि त्याचबरोबर आरोग्य विभागाच्या यंत्रणेला आपण सूचना देणार आहोत.
दरम्यान खासदार सुप्रिया सुळे यांनीही या विहिरीची पाहणी करून गावकऱ्यांशी संवाद साधला.
माझ्या लोकसभा मतदारसंघात उजनीचं धरण असेल, नीरा नदी असेल, अनेक ठिकाणी प्रचंड प्रदूषण आहे आणि ह्याचा आम्ही सातत्याने केंद्र सरकारकडे गेले 10 वर्ष मी स्वतः अनेक पत्र लिहिलेली आहेत. त्यामुळे हे अतिशय गंभीर विषय आहेत. सरकारनी ह्याच्याकडे फार गांभीर्याने बघितलं पाहिजे आणि आम्ही याला विरोधात असलो तरी सरकारला ह्या बाबतीमध्ये पूर्ण ताकदीने सहकार्य करायची आमची भावना आहे, आमची भूमिका आहे. पण आमच्या नागरिकांना वेठीस धरू नका तुमच्या चुकीच्या धोरणांमुळे.
नांदेड गावातील या विहिरीची चर्चा एवढी झाली की त्या विहिरीची दखल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही घेतली आहे.
स्वतः राज्याचे आरोग्यमंत्री त्या भागात जाऊन आले, आरोग्यमंत्र्यांनी नीट ब्रीफिंग घेतलं, त्याच्या सगळ्या सोयी आपण केल्या. GBS झाल्यानंतर त्याच्या उपचाराला पैसे जास्त लागतात म्हणून त्याचा पूर्ण समावेश आपल्या महात्मा फुले जनआरोग्य योजनेत केला आहे, सर्व मेडिकल कॉलेजेसमध्ये केलेला आहे. खासगी रुग्णालयांमध्ये देखील जिथे महात्मा फुले जनआरोग्य योजना लागू आहे तिथेही त्या संदर्भात आपण संपूर्णपणे त्यांचा इलाज त्या ठिकाणी करतो.
या विहिरीतील पाणी पिण्यासाठी योग्य आहे की अयोग्य याची पडताळणी प्रशासनानं करणं गरजेचं आहे. मात्र या विहिरीची चर्चा सुरू झाल्यानं लोकांनी याचं पर्यटन स्थळ बनवलंय.
एखादी घटना घडल्यानंतर त्या ठिकाणी सरकारी यंत्रणा, नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते आणि इच्छुक असलेले नवीन उमेदवार तिथं येऊन फोटो सेशन करतात आणि पर्यायी त्या घटनेचं गांभीर्य हे कमी होत जातं. असाच काहीसा प्रकार नांदेड गावातल्या या विहिरीचा झालेला आहे. या ठिकाणी अनेक लोक येतात, फोटो सेशन करतात आणि निघून जातात. त्यामुळे या घटनेचं गांभीर्य या निमित्ताने काहीसं कमी होताना आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन विकी कांबळेसह निलेश करमरे, झी मीडिया, पुणे.